देवीची ही प्रसन्न मूर्ती पाहिली तर कुणाला सुद्धा आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतोय असंच वाटेल. पण थोडं थांबा, तुम्ही आता सोलापुरात आहात आणि ही महालक्ष्मीची प्रतिकृती उभी आहे उस्मानाबाद सोलापूरच्या सीमेवर असलेल्या तामलवाडी गावात. ती सुद्धा तब्बल 2 एकरांवर. अगदी हुबेहूब, काहीही फरक नाही.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या मार्गावर असलेलं हे प्रति कोल्हापूर. शक्तिदेवीवर असलेल्या अपार श्रद्धेपोटी कटारे परिवारानं या भव्य मंदिराची निर्मिती केली आहे. 2 एकरातला हा रम्य परिसर शक्तिदेवीच्या वास्तव्यामुळं पावन झाला आहे.
सोलापुरातील नामवंत उद्योजक असलेल्या कटारे परिवाराची कोल्हापूरच्या महालक्ष्मीवर अपार श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेतनं हे सुंदर आणि देखणं मंदिर उभं राहिलंय.
आमच्या एवढ्या मोठ्या उद्योग समूहामध्ये जे आहे ते केवळ तिचीच प्रेरणा आहे. ते खर्चाची बाजू आम्ही काय बघितलेली नाही आहे आणि उत्तमात उत्तम जे आम्हाला देता येईल, उत्तमात उत्तम विधिविधान करता येईल, त्याप्रमाणे आम्ही तिची सेवा करत आहोत.
तुळजापूरच्या भवानी मातेचा दरबार कायमच गजबजलेला असतो. त्यात आता तामलवाडी हाकेच्या अंतरावर असल्यानं इथे सुद्धा भक्तांची रीघ वाढली आहे.
वर्षाला आम्ही नवरात्री तिथे येतो. तुळजापूरला जाऊन येताना इथं उतरून फराळ ते करून सगळं इथं येऊन फराळ करून दर्शन घेऊन आम्हाला इथं प्रसन्न वाटतंय, आलं की चांगलं वाटतंय. त्या मंदिराचं हे चांगलं आहे आणि वातावरण चांगलं आहे सगळं.
तुळजापूरला इथं दर्शनाला केव्हा बी येऊ द्या, वर्षातनं 5-6 वेळा येतो आम्ही इथं, तर दर्शन घेऊनच सोलापूरला जातो आम्ही.
मंदिर जेवढं देखणं तितकाच इथला परिसर सुद्धा रम्य आहे. देवीची मूर्ती सुद्धा पाहता क्षणीच डोळ्यात भरते. असं म्हणतात की भक्तीला मोल नसतं आणि कटारे परिवारानं हे भव्य दिव्य मंदिर उभारून त्याचीच प्रचिती देवीलाही दिली आहे.
शिवकुमार पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Solapur.